तुमचे ध्येय तुम्हाला घडवत असते. ऋतुजा पाटील, हलकर्णी महाविद्यालयात इंग्रजी विषयात नोकरीच्या संधी यावर व्याख्यान. कोणतीही शाखा तुमचं आयुष्य ठरवत नाही, तर तुम्हाला तुमचे ध्येय घडवत असते. परिस्थितीवर दुःख करत बसण्यापेक्षा त्यावर मात करून जिद्दीने पुढे जा. संभाषणावर लक्ष केंद्रित करा, एकमेकांच्या चुकीवर नको, कारण सुधारण्याची वेळ या वयातच असते. जीवन हे एक रणांगण आहे, त्यामुळे स्वतःचे ज्ञान विविध क्षेत्रात दाखवा. आयुष्यात उभे राहायला शिका, धडपड करा आणि स्वतःचे अस्तित्व सिद्ध करा. संभाषण हे व्यक्त होण्याचा मार्ग आहे. शिक्षक आपल्याला योग्य दिशा दाखवतात, त्यांच्याकडून ज्ञान घ्या. जीवनाची कौशल्य शिका आणि आपण घेतलेला निर्णय बरोबर होता हे सिद्ध करा. इंग्रजी भाषेवर प्रभुत्व मिळवून संभाषण प्रभावी करण्याचा प्रयत्न करा, असे मत ऋतुजा पाटील यांनी व्यक्त केले. हलकर्णी, तालुका चंदगड येथील दौलत विश्वस्त संस्थेच्या यशवंतराव चव्हाण महाविद्यालय व गुरुवर्य गुरुनाथ विठ्ठल पाटील कनिष्ठ महाविद्यालयातील इंग्रजी विभागामार्फत इंग्रजी विषयातून नोकरीच्या संधी यावर इंग्रजी विभागाची माजी विद्यार्थिनी ऋतुजा पाटील यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. प्राचार्य बी. डी. अजळकर अध्यक्षस्थानी उपस्थित होते. कार्यक्रमाचा हेतू व उद्देश आपल्या प्रास्ताविकातून प्राध्यापक I. R. Jarali यांनी विशद केला. ते म्हणाले, आपल्या महाविद्यालयातील अनेक आजी माजी विद्यार्थी आज विविध क्षेत्रामध्ये उच्च पदावरती कार्यरत आहेत, याचे आम्हाला कौतुक आहे व सार्थ अभिमान देखील आहे. आम्ही घडवलेले विद्यार्थी आज विविध क्षेत्रात चमकत आहेत, हीच आमच्यासाठी पोचपावती होय. ऋतुजा पाटील यांचा सत्कार महाविद्यालयाचे प्राचार्य बी. डी. अजळकर यांच्या हस्ते शाल व पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. व्ही. व्ही. कोलकार यांनी स्वागत केले. इंग्रजी विभाग प्रमुख प्राध्यापक पी. ए. पाटील आपल्या मनोगतात म्हणाले, विद्यार्थ्यांनी विविध भाषेवरती आपले प्रभुत्व निर्माण करावे. इंग्रजी भाषेला आजच्या घडीला संभाषणासाठी खूप मोठे महत्त्व आहे. त्यामुळे आपल्यामध्ये संभाषण कौशल्य विकसित करावेत, जेणेकरून आपण या स्पर्धेच्या युगात आपले करिअर घडवू शकतो. अनावश्यक गोष्टींना आयुष्यामध्ये अजिबात थारा देऊ नये. अध्यक्षीय मनोगतात बोलताना प्राचार्य अजळकर म्हणाले, आपल्या महाविद्यालयाचा इतिहास खूप मोठा आहे. महाविद्यालयामार्फत व संस्थेच्या मार्फत दर्जेदार शिक्षण विद्यार्थ्यांना देण्याचा नेहमी प्रयत्न असतो. आपल्या आयुष्यामध्ये अनेक संधी येतात, त्यांचा फायदा घ्या, संधी निर्माण करा. मोबाईलचा अतिरेक टाळा. आज मोबाईल संस्कृती वाढत आहे, ही खूप चिंतेची बाब आहे. कौशल्यावर आपण लक्ष केंद्रित केले पाहिजे. स्वतःमध्ये पात्रता निर्माण करा आणि आपल्याला महाविद्यालयाने काय दिले आहे ते नेहमी सोबत घेऊन आयुष्य जगा.
यावेळी रत्नहार पाटील, प्राध्यापक जी. पी. कांबळे, प्राध्यापक ए. एस. बागवान, प्राध्यापक ए. एस. जाधव, प्राध्यापक जी. जे. गावडे, प्राध्यापक व्ही. डी. पाटील, प्राध्यापक एम. एन. पाटील, सरिता मोटराचे, प्राध्यापक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी व BA, BCom आणि BSc चे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन व्ही. व्ही. कोलकार यांनी केले, तर आभार कोमल होनगेकर यांनी मानले.